ज्ञानेंद्रिय नाही म्हणून आपण दिव्यांगाचे जे एकवीस प्रकार आहेत त्यानुसार आपण त्याचं डिवायडेशन करतो. आम्हाला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन डोळे आहेत, मेंदू आहे, तरी पण आमची क्रियाशीलता शून्य आहे, तर माझ्या दृष्टीने ती व्यक्ती दिव्यांग आहे. जर मला माझ्या ज्ञानेंद्रियाचा वापर करता येत नाही तर मी दिव्यांग आहे. जर मला इतरांबद्दल काम करण्याची प्रवृत्ती नाही तर मग मी दिव्यांग आहे. आम्हाला फक्त नाव दिलेलं आहे ते आम्ही कुठल्या सहानुभूतीसाठी या ठिकाणी नाही आहोत, तर आम्हाला आमच्यातलं स्वबळ दाखवायचे, आमचं वेगळेपण आम्हाला दाखवायचे. इतकी ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे, खचलं नाही पाहिजे. तुम्ही कुठला काही आरोप केला नाही, दोष तुमच्यामधला दोष नाही किंवा तुम्हाला निसर्गानं दिलेली शिक्षा नाहीये किंवा समाजानं दिलेली शिक्षा नाहीये. नॅचरली माझ्या वाट्याला जे आलेलं आहे त्याच्यामधून मी स्वतःला घडवत आहे, म्हणून मी इतरांपेक्षा वेगळा आहे, परंतु मी दोषी नाही किंवा हे नाही, तर मला माझं स्वतःला घडवायचंय हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मोठा रोल आहे. मला अभिमान वाटला गौसचा मित्राचं नाव त्यांनी खूप अभिमानाने घेतलं की मला मोटिवेट करतात. तर सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे आई वडिलांचा. आई वडिलांनी आपल्या मुलांचा या पद्धतीनं त्याला बाजूला करणं, त्याला डिस्करेज करून सोडणं किंवा त्याला फक्त खाणं पिणं आणि खा पी आणि बस बाबा या पद्धतीचं न सांगता त्याचा एक आत्मविश्वास जागृत करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आई वडिलांचं आहे. सोबत त्याचे रिलेटिव्ह असतील आणि मग नंतर त्याचा मित्र परिवार असेल. आज आपण सक्षम आहोत, ही परिस्थिती कोणत्याही वेळेला केव्हाही येऊ शकते. एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. माझा आते भाऊ हा आठवी नववीला असताना तो पतंग उडवत होता. पतंग उडवायची त्याला खूप हौस होती आणि मग त्याचा पतंग इतका उंच जायचा की तो कुणालाही म्हणजे कुणालाही जिंकू शकत नव्हता. पतंग त्याचा खूप उंच जायचा. दोन मजली घरावरनं हा पतंग उडवत असताना ज्या हॉटलाईन असतात त्या हॉटलाईनला पतंग तो मांजा अडकला आणि तो काढण्याच्या ह्याच्यामध्ये ह्याला लक्षातच नाही आलं, करंट पूर्ण त्याच्या अंगात गेलं आणि त्याला वाचवण्यासाठी त्याचे दोनही हात कट करावे लागले. याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. हे काही नॅचरली नव्हतं, नंतर कृत्रिमरित्या नंतर झालेली घटना आहे, परिस्थिती आहे. दोन्ही हात कट केल्यानंतर तो पूर्ण बेडवर होता. नंतर परिस्थिती अशी आली की माझ्या आत्या वारली. अशा परिस्थितीमध्ये सख्या आई वडिलांना सुद्धा जड वाटायला लागतं आणि आई वारली, त्यांनी परत त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. लग्न केल्यानंतर सावत्र आई जी आहे तिचा आत्मा त्याला स्वीकार करणं हे कितपत कशा पद्धतीनं असं हे समाजाची मानसिकता धारणा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, त्याच्यावर काय परिस्थिती आलेली असेल. परंतु त्याचं नशीब असं की त्याचे वडील आणि त्याची सावत्र आई दोघांनी त्याला स्वीकारलं, त्याला पूर्णपणे केलं. दोन्ही हात नाही तो खाणार कसा, केस विंचरणार कसा, अंघोळ कसा करणार, त्याला पाय स्वच्छ धु. आणि त्याच्या भाऊ जो होता तो मोठा होता, त्याचंही लग्न झालं, त्याच्या भाऊजाईनं सुद्धा त्याला सपोर्ट केला.
पाय धुवून येणं, स्वच्छ पाय धुवून येणं, त्याच्यानंतर पोळी जी आहे ती कुस्करायची, त्याचा काला करायचा आणि तो पायाच्या ह्याच्याने कसा खायचा, केस कसे विंचरायचे, स्नान कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टीची त्याला नववी दहावी पासून काय जे ती सराव लावला आणि तो एकदम परफेक्ट तयार झाला. तो बारावीला फर्स्ट आला. कॉम्प्युटरचे वेगवेगळे कोर्सेस करतोय, एम पी एस सीचे. आज आपण त्याला मनोगतासाठी या ठिकाणी बोलवलेलं होतं, पण आज त्याचा कुठला तरी क्लास टूचा पेपर आहे, तो पेपर असल्यामुळे तो या ठिकाणी येऊ शकला नाही. जळगावच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये तो एम पी एस सीची तयारी करतोय आणि शंभर टक्के यावर्षी त्याला एम पी एस सीचा रिझल्ट मिळेल. क्लास टूचा असेल, क्लास वनचा असेल, एक दोन एक्झाम मध्ये तो कमी पडला, खचला होता, माझ्याकडे आला, ताई मी आता काय करू वगैरे, परंतु त्याचा शुअरली रिझल्ट येणार. मग मला एक म्हणायचं की फक्त वास्तव स्वीकारलं पाहिजे, वास्तव स्वीकारून त्याच्यावर मात कशी करायची ही गोष्ट जेव्हा जेव्हा ज्ञात होईल तेव्हा कुठलीही परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीवर मात करून यशाचा झेंडा आपण वरती लावल्याशिवाय राहणार नाही. तर इथे मला हेच सर्वांना सांगायचंय, आज जे काही समजा कृत्रिमरित्या उपाय आपल्याला शक्य आहेत, ऐकता येत नाही, श्रवण यंत्र आहे, बोलणं आणि ऐकणं ह्या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत. ऐकायला आल्यानंतर बोलता येणार आहे, एखादा हात नसेल, एखादा पाय नसेल, एखादा दृष्टी नसेल, ह्या सगळ्या गोष्टीवर मात करता येते. फक्त डोकं आणि विचार करण्याची ताकद पाहिजे आणि ही विचार करण्याची ताकद आपले आई वडीलच आणि आपण सगळेजण आपण देऊ शकतो. आपण समाजातले एक जबाबदार घटक आहोत. खऱ्या अर्थाने ज्या ज्या समाजातील घटकाला गरज आहे त्या ठिकाणी आपण मदत करणं गरजेचं आहे. स्वार्थ, परमार्थ, इव्हन काय बरेच जण काय अनाथ आश्रमात जाणं किंवा मोक्ष पाहिजे, स्वर्ग पाहिजे, ह्या सगळ्या संकल्पना भ्रामक आहेत. आपल्या समाजातील गरजू घटकाला जे खाली आहे त्यांना वर उचला, त्यांना आधार द्या, तर खऱ्या अर्थाने तुम्हाला इथेच स्वर्ग मिळणार आहे, इथेच मोक्ष मिळणार आहे. आणि बऱ्याच जणांच्या मोक्षाच्या भावना अशा असतात की पुन्हा पुन्हा जन्म नको. मी तर म्हणते असा जन्म पुन्हा पुन्हा घ्यावा. हा नरक जरी असला, समजा समाजाच्या दृष्टीने जरी असेल तर पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा. पुन्हा पुन्हा समाजातील ज्या ज्या घटकांना आपण मदत करावीशी वाटते करू शकतो, या घटकाला आपण उचलून धरावं, मदत करावी आणि एक आपलं समाजाच्या वृत्तीनं, निसर्गाच्या वतीनं जे ऋण आपल्यावर आहे ते ऋण फेडण्याचा प्रयत्न करावा, एवढं मला या ठिकाणी वाटतं. सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आमचे सर्व समाजाचे समावेशक आमचे राजुरे सर आणि भापकर सर यांनी याच्यासाठी खूप मेहनत घेतली. आमचे हुडगे सर तर संचलन खूप सुरेख, येतानाची आपण रांगोळी पाहिली, दृश्य समोर एवढं छान पाहिलं की सगळे व्यंग जे आहेत हे दूर गळून पडतात आणि एक छानसा आनंद मिळतो. आपण पण आनंद घ्या. आम्ही मुलांना जे काही श्रवणयंत्र वाटप करणार आहोत, एक पाण्याची बॉटल दिली जाणार आहे गिफ्ट म्हणून, ती घ्या. आणि पालकांना नम्र निवेदन आहे की कुठल्याही प्रकारे कुठल्याही आपल्या मुलांना टॉर्चर करू नका, स्वीकारा, मस्तपैकी जगा, त्यांना पण जगू द्या. फार मोठं झालं तर ते पाच बंगले करणार नाहीत, खूप मोठा बंगला राहणार नाही, छोटंसं घर करतील, कुठले तरी जॉब मिळेल, पण त्यांना मस्तपणे जगू द्या, निसर्गाचा आनंद घेऊ द्या. जोपर्यंत तुम्ही सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणार नाही त्यांच्यामध्ये ताकद येणार नाही. ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने जगावं आणि जे आयुष्य आहे त्या आयुष्याचा आनंद त्यांना घेऊ द्या. एक काउन्सिलिंग सेंटर सुद्धा आपण आपल्या वतीने या ठिकाणी करूया. ज्या ज्या वेळेस तुमच्या मुलांना अशा काही खचल्यासारखं वाटेल त्या त्यावेळेस या ठिकाणी आमचं एक काउन्सिलिंग सेंटर आम्ही सुरू करणार आहोत शिक्षण विभाग लातूरच्या वतीने. त्या काउन्सिलिंग सेंटर तुमच्यासाठी चोवीस तास उघडं असेल, त्यावेळेस कधीही संपर्क करा. ऑनलाईन काउन्सिलिंग होईल, ऑफलाईन काउन्सिलिंग होईल आणि आपल्या सोबत आम्ही आहोत असं म्हणण्यापेक्षा आमच्या सोबत तुम्ही राहा, म्हणजे आम्हालाही कुठेतरी काम करायला संधी मिळेल. मी माझं भाग्य समजते की मला ही संधी कुठल्या का रूपाने परमेश्वरानं दिलेली आहे. या संधीचं आपण सोनं करू आणि सगळ्यांचं पुनश्च एकदा मनपूर्वक अभिनंदन करते. सर्वोदय फाउंडेशनचं मी या ठिकाणी परमार सर आपलं खूप खूप अभिनंदन, स्वागत. परंतु अनुराधाताईंना माझा आमचा उद्देश असा होता की या मुलांना आधी श्रवणयंत्र वाटप करायचे आणि त्यांना अनुराधाताईचं गायन करायचं. मला गाता आलं असतं तर गायला असतं, पण नाही, बाथरूम पण घाबरेल म्हटलं नाही. तर अनुराधाताईंचा आवाज आपण निश्चित प्रयत्न करूया नेक्स्ट टाइमला करण्याचा. आणि या मुलांसाठी एक वेगळं नियोजन, आपले एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला घ्यायचे शिक्षण विभागाच्या वतीने. फक्त दिव्यांगाच्या मुलांच्या वेगळ्या स्पर्धा असतील, म्हणजे यांची स्पर्धा वेगळी असेल इतर मुलांच्या ह्याच्यातली, ते नियोजन आम्ही करणार आणि आपण पण त्याच्यात सहभागी व्हावं. पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करून मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.